हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आता वाजलेत अकरा वाजलेत, आता पावणे अकरा अकरा वाजले असेल. आता मी इथं बसलो होतो पाणी पिण्यासाठी. म्हणलं फ्रीजमधलं पाणी कसं आहे लागत आहे बघू म्हणलं. हे फ्रीज बनविलं आहे मी स्वतः बनविलं आहे. म्हणजे हेगळं म्हणलं काहीतरी प्यायला बनवावं म्हणलं. गार उन्हाचं लय गार पाणी पिऊ वाटायला लागले. ह्या बाटलीला चिखल लावला आणि त्या चिखलावर पाणी टाकलं आणि अर्धा घंटा ठेवली बाटली इथं मस्तपैकी. म्हणलं गार व्हावी, गार झाल्याच्या नंतर प्यावी म्हणलं. आता पिऊन बघायला आलो होतो म्हणलं. मस्त पाणी आहे एकदम गार थंड, कुदरती फ्रीज म्हणायचं ही. आताचा ही फ्रीज म्हणजे फ्रीज फ्रीज तर करंटावर पाणी गरम होतं आहे. ही तर असं गार केलं मी पाणी. सकाळ उशिरा आला होता लय, त्याच्यामुळं झाली एवढी थपई. तरी नऊ साडेनऊ पावणे दहाला चिखल होतं. आता अकरा वाजून गेले तर अकरा साडे अकरा वाजायला लागले तर अजून राहिला आहे चिखल. म्हणलं आता नाश्ता करण्यासाठी बायकोला काहीतरी आणायला लावलं आहे, पाठवलं आहे मी. म्हणलं ये घेऊन काहीतरी नाश्ता करू म्हणलं. शेवायचा भात पितं, आता स्वयंपाक करायला काय टाईम नाही म्हणलं. नाश्ता करायला नाश्ता आहे सकाळचा, चहा पाणी पिऊन लागला होता. आता नाश्ता करायला शेवायचा भात, दूध आणि तूप. किती वाजलेत आता नाश्ता करा?
बारा.
बारा नाही हो, बारा वाजलेत. सकाळचा नाश्ता कराय. पाणी फ्रीजमधलं गारठंड, चिखल लावलाय त्याला मस्तपैकी, छान लागायला हं. झाला बाबा चिखल ती लय आज डोसक्याला ताण झाला होता. आज नऊ वाजून पाच मिनिटाला काल चिखल झाला होता, तर आज उशीर केला होता. फक्त आठ वाजाय कामाला येऊन लागला होता. तर काल लागला होता साडेतीनला आणि आज लागला होता आठ वाजता कामाला. आठ वाजता कामाला लागल्यावर आता वाजलायला आहे दुपारचा एक, बरोबर एक वाजायला दुपारचा. तर आता नुसत्या झळया लागायल्यात आणि ऊन लागायला लागले. इतक्या इतक्या वाढून पहिली बार आज काम केले. आता पोस्तोरची पट्टा पडलाय, म्हणजे एक वेळेस केलं या म्हणजे साडेबारा पावणे एक वाजलाय, म्हणजे आता सव्वा एक ते एक वाजलाय, म्हणजे पहिली बार झाले म्हणायचं. असं आईला म्हणलं होतं डबा दे म्हणलं होतं काहीतरी जेवायला. आम्ही सकाळा बनविलं नाही, सकाळा उशिरा उठला, सात वाजाय उठला होता आम्ही. तर जेवायला काय बनविलं नव्हतं आणि चहा पाणी करून टोस टोस खाल्ले होते आणि आला होता आम्ही कामाला. आला होता कामाला तर भूक लागली होती दुपारा साडे अकरा पावणे बारा वाजताच भूक लागली होती. तर आईला म्हणलं होतं काहीतरी डबा पाठव म्हणलं होतं. तर आई म्हणली अजून स्वयंपाक काही केला नाही म्हणली.
पुन्हा बघते मी म्हणली. आईनं काय डबा पाठविला नाही. बायकोला म्हणलं जा आता आपल्याला शेवयाचा भात कर थोडा आणि थोडं दूध टाकून आण म्हणलं त्याच्यावरच. दूध आणि थोडं तूप टाकून छान लागलं, भूक गेली. आता संध्याकाळी जेवण, आता काय जीव वाटणार नाही. दुपारचा बी टाईम हुकला, सगळा टाईम हुकला जेवणाचा. आता संध्याकाळी जेवायचं. आता झाला दलिंदर चिखल, लयच बोर करायला लागला होता चिखल, एवढा बोर करायला होता आज. नुसतं पायाला सुद्धा ऊन लागायला, पाणी टाकलं पायावर मी. गार गार पाणी सुद्धा आणलं नाही आज. झारचं आणत होता पाणी, गार आणलं सुद्धा नाही झारचं पाणी आज. तर मग म्हणलं ही बाटलीला गार केलं होतं, मस्त फ्रीजसारखं पाणी, एकदम गार पाणी लागायला लागलं होतं. तर हे दिसत दिसायली का नाही की ह्याच्यात आहे चिखलाची बाटली, ह्याचं चिखल लावला होता, ती गार पाणी केलं होतं. काहीतरी आयडिया करावी म्हणलं, गार लय पाणी पिऊ वाटायला उन्हाळ्याचं, म्हणून गार पाणी केलं आणि हे पिलं मस्तपैकी, चांगलं वाटलं. आता हवा बी सुट्टी आणि नुसत्या झळायला लागल्या लागायला. चला आता मी तर आंघोळ फिंगोळ करतो, थोडा आराम करतो, नाही तर पाणी आणायला जावं लागेल गार पाणी. आता हे कवर प्यायचं गार, आता ह्याला करायला चिकन नाही, आता टाईम नाही म्हणायचं. संध्याकाळी बी पाणी गार लागत प्यायला. आतरला चवाळ फिवाळ आतरून घेतलं, आता हे पाणी टाकून घेतो त्या सवाळ्यावर थोडं. नाही झालं तिथं पण तरी आज चिखल जास्त पडला, जास्त म्हणजे दोन हजार थापली, दोन हजार. उन्हाळ्याचं दीड हजार सोळाशे थापिता. रुमाल पडला, रुमाल खाली उरले. म्हणलं पाणी घागरीतलं टाकून द्यावं चवाळ्यावर, चिखल गच होत नाही तेवढा. हा रुमालाचा लय कदर यायलाय मला, पडायच लागला आता, गाड्यात गुंडाळावं लागलं. तर आता आंघोळ फिंगोळ करावी. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब लाईक करा. आता जातो मी घरी, आंघोळ फिंगोळ करतो.